नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Master Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती. आपले आरोग्य निरोगी राहावे यासाठी आपण अनेक पौष्टिक घटकांचा आहारात समावेश करतो. निरोगी आरोग्यासाठी कर्बोदके, पोषक तत्वे आणि जीवनसत्वांचा आहारात समावेश असणे गरजेचे आहे. अनेकांच्या आहारात अंड्याचा समावेश असतो. नाश्त्यामध्ये अंडी खाणे किंवा अंड्याचे आमलेट खाणे हा आपल्यातील कित्येकांच्या आयुष्याचा भाग झाला आहे. अंड्याचे सेवन केल्याने शरीराचे योग्य पोषण होण्यास मदत होते. अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात, जे आपल्या शरीराच्या वाढीसाठी आणि मानसिक विकासासाठी महत्त्वाचे ठरतात. आज आपण अंडी खाणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर का आहे आणि अंडी खाण्याचे फायदे कोणते आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. मात्र अंड्याचे फायदे जितके महत्त्वाचे आहेत तितकेच त्याचे तोटेही समजून घेणे गरजेचे आहे. अंड्यामध्ये संपूर्ण प्रथिने असतात, जी शरीराच्या पेशींना दुरुस्त करण्यासाठी आणि स्नायूंच्या वाढीसाठी मदत करतात. लुटेन आणि झेक्सॅन्थिन या अंड्यातील घटकामुळे दृष्टी सुधारते आणि मोतीबिंदूसारख्या डोळ्यांच्या आजाराचा धोका कमी होतो. अंड्यातील कोलिन मेंदूच्या कार्यासाठी उपयुक्त असून स्मरणशक्ती तीव्र करण्यास मदत करते. अंडी दीर्घकाळ पोट भरले असल्याचा अनुभव देते, ज्यामुळे वारंवार खाण्याची गरज भासणार नाही. व्हिटॅमिन ए, डी आणि बी ट्वेल्वमुळे शरीराची प्रतिकारक शक्ती मजबूत होते. अंड्यात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी असल्याने हाडे मजबूत राहतात. अंड्यातील चरबी आणि प्रथिने शरीराला ऊर्जा देतात. अंड्यातील प्रथिने आणि चरबी रक्तातील साखरेची पातळी संतुलित ठेवतात. अंड्यातील पोषक घटक त्वचेला उजळ आणि निरोगी ठेवतात. अंड्यातील बायोटीन आणि प्रथिने केसांची मुळे मजबूत करतात. अंड्यामुळे चांगले कोलेस्ट्रॉल वाढते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. अंडी हलकी स्वरूपाचे असल्याने पचनासाठी सोपे असतात. गर्भवती महिलांसाठी अंड्यातील पोषक घटक बाळूच्या मेंदूच्या विकासासाठी महत्त्वाचे असतात. अंड्यातील प्रथिने मूत्रपिंडांच्या कार्यासाठी मदत करतात. अंडी सहज उपलब्ध आणि स्वस्त असल्याने सर्वांसाठी उपयुक्त आहेत. योग्य प्रमाणात अंडे खाल्ल्यास हृदयविकाराचा धोका कमी होतो. अंड्यातील पोषक घटक शरीरातील नुकसान झालेल्या पेशी दुरुस्त करतात. अंड्यातील आयर्न थकवा कमी करून शरीराला ताजेतवाने ठेवते. संवेदन ज्यांना काही पदार्थ सहन होत नाहीत त्यांच्यासाठी अंडे उत्तम पर्याय आहे. सकाळी अंडे खाल्ल्याने दिवसभर ऊर्जा टिकून राहते. मात्र अंड्याचे फायदे आहेत तसेच त्याचे तोटेही जाणून घेणे गरजेचे आहे. चला तर मग तोटे पाहूया. अंड्याचा अतिरेक केल्यास वाईट कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका असतो, ज्यामुळे हृदयविकार होऊ शकतो. काही लोकांना अंड्यामुळे त्वचेला पुरळ, खाज किंवा श्वसनाच्या समस्या होऊ शकतात. कच्ची किंवा योग्यरित्या शिजवलेली अंडी खाल्ल्याने जीवाणू संसर्ग होण्याची शक्यता असते. जास्त प्रमाणात अंड्याचे सेवन केल्यास शरीरात जास्त चरबी साठते, ज्यामुळे वजन वाढू शकते. काही वेळा अंडे पचवणे कठीण जाते, विशेषतः जास्त प्रमाणात खाल्ल्यास. अंडी खाणे हा आरोग्यासाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे, पण योग्य प्रमाणात आणि शिजवण्याच्या योग्य पद्धतीचा विचार करूनच अंडे खाल्ले पाहिजे. अंड्यातील पोषक तत्वे आरोग्य सुधारण्यासाठी मदत करतात, परंतु त्याचा अतिरेक टाळला पाहिजे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला